रामकृष्ण हरी मंडळी, आत्ता सकाळचे सव्वा सात झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आमचं भाऊचं सगळ्यांचं आवरून झालेलं आहे. आणि आता आज आषाढी एकादशी म्हणल्यावरती आता दिंडी नगर प्रदक्षिणाला निघालेली आहे. आता आपण पण नगर प्रदक्षिणेला जाऊ, तुम्हाला दाखवतो मी हळूहळू. आम्ही आमच्या दिंडीसोबत आता नगर प्रदक्षिणाला चाललेलो आहे. बघा, तेहतीस नंबर दिंडी आणि हे पंढरपूर. सगळ्या दिंड्या आता जेवढ्या आल्यात तेवढ्या पांडुरंगाचं दर्शन म्हणून ग्राम प्रदक्षिणा करतात. आता आपण आधी चंद्रभागेवर जाणार, इथं हातपाय धुणार. तर आपण नगर प्रदक्षिणा मारतोय आणि बघा तिथं निवृत्ती महाराजांचा रथ आहे. तर आपली दिंडी आता चंद्रभागेवरती आलेली आहे. आपण इथं हातपाय धुवू आणि मग परत पूर्ण प्रदक्षिणा पूर्ण करणार आहे. तर ही चंद्रभागेवरती गर्दी बघा. मध्ये
तर आम्ही चंद्रभागेच्या तीरी इथे हातपाय धुवायला आलेलो आहोत, पाहू शकता.
माहू शकता तर तुम्ही बघू शकता मागं बघा, ही चंद्रभागा आहे. त्याच्यामध्ये सगळे आता आंघोळ करतायत. आपली आंघोळ कालच झाली, त्यामुळे आपण हातपाय धुतले. आणि इथं आता आपल्या दिंडीची आरती चालू आहे बघा. आता आरती झाली की आपण आपली प्रदक्षिणा पूर्ण करू आणि मग आपल्या ह्याच्यावर मुक्कामावरती जाऊ.
चंद्रभागेवर सगळं झालेलं आहे. आता परत आपण नगर प्रदक्षिणेला चालू केलेलं आहे. तुम्ही गर्दी बघा इथं, ही सगळीकडे भरपूर गर्दी आहे. आता आपली दिंडी चालली आहे पुढं.
विमल कुंड उदयपूर, विमल कुंड ताई चला पटकन इकडे या. वडा वडार मठामध्ये यायचंय. नमस्कार घालतो. रामकृष्ण हरी.
इकडं तुकाराम महाराजांचं मंदिर आहे.
इथं महाराजांचा पादुका ठेवलेला आहे.
हो, इथं हे महाराजांचं मंदिर. आता बरोबर की साडेदहा वाजले, आपले अडीच तास झाले आपण प्रदक्षिणा करत होतो. प्रदक्षिणा करून आता आपण आपल्या मुक्कामावरती आलेलो आहे. जरा आराम करू, झाले आता जरा फराळ वगैरे करायचं उपासाचं. ओके मध्ये सगळं काम झालं.
आता नगर प्रदक्षिणा झालेली आहे, म्हणजे आपलं काय दर्शन होत नाही, पण नगर प्रदक्षिणा झाली की दर्शन झाल्यागत असतं. एकदम वारी एकदम व्यवस्थित झालेली आहे. उन्हाचा त्रास नाही, पावसाचा त्रास नाही, का कुठल्या ह्याचा त्रास नाही. थोडाफार आजाराचा त्रास होतो होतोच, तोंडावर ताबा नसल्यामुळे पण त्रास, तोंडावर ताबा ठेवायला लागतो. आमचं थोडं जेवणात बिघाड झाल्यामुळे आमचा थोडा त्रास झाला, नाही तर बाकी दुसरा काही त्रास नाही.
बाई काहीच नाही, एकदम वारी ओके मध्ये झालेली
एकदम वारी व्यवस्थित झालेली. म्हणजे कितीतरी वर्षा किती चार वर्ष आले वारी करतो, पण या चौथ्या वर्षी इतकं नियोजन भारी, इतकं नियोजन म्हणजे पालखी तळावर येण्या टायमिंगवरती रात्री दरवर्षी आम्हाला बारा ते एक वाजतात अं, चंद्रभाग चंद्रभागेतनं इकडे यायला, रूमवर यायला.
प्रदक्षिणा मारायला.
ते यावर्षी आम्ही दहा सव्वा दहाला याच्यावरती होतो.
बरोबर,
तर इतकं नियोजनबद्ध काम आहे, स्वच्छता चांगली आहे.
हे टाकळी रोड श्रीरामनगर कुणीकडे ते
एव- एवढे मोठे नियोजन असल्यानंतर
काय कल्पना नाही.
माहित नाही.
स- थोडी घाण होणारच आहे. शेवटी आपलं पण काम आहे स्वच्छता राखणं. सरकारच्या जीवावर स्वच्छता राखणं एवढं सोपं नाही. एवढ्या लाखो भाविकांच्या मनाने स्वच्छता चांगली झालेली आहे. रामकृष्ण हरी. सरकारचे पण धन्यवाद, अं, माऊली कमिटीचे, आळंदीच्या कमिटीचे, पंढरपूर कमिटीचे, तुकाराम महाराजांच्या कमिटीचे सर्वांचे धन्यवाद वारकऱ्यांना सुविधा दिल्याबद्दल.
तर आपण थोडं पुढं भेटू, आवरून आम्ही जरा आराम करतो.
आज संध्याकाळी कीर्तन आहेच
हा पाहू.
मा- माझ्या सॉरी टंगरे महाराजांचं कीर्तन आहे.
वडा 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 भाऊ, वडा भाऊ, वडा वर बघ भाऊ, वर बघ.
आमचे आचार्य होते, आचार्य बघा बघा बघा. भाऊ आज मेनू काय? उपासाची खिचडी का आज? झोपतो जाऊन मी. आमचा उपास आहे, निर्जळी उपास. सेम उपास आहे आमचा. भेटू आपण थोडा वेळ. मजा नाही, मजा नाही,
कळतंय ना तुम्हाला? कशी म्हणते दादा दे ना कसं परत दादा
मजा नाही.
ही ही पण ही पण ही पण लय त्रास देते.
शपथ बाळा, तुझं तुझ्या मनाला वाटेल तेव्हा लग्न होईल तुझं पण.
नीट नीट तिला तिला ना अजून असं हे.
तसं आहे. वरद दादा फोटो देतोस का?
हे बरं दादा, तिला अजिबात फोटो देऊ नको.
ओके मधू, ओके मधू,
असं हे मनापासून हे होई बात, हे होई बात.
मधू आमची आमची मधू मनापासून म्हणली संपला विषय. आता काय फोटो मिळत नाही. तू चान्स घालवला बास. नाही नाही चान्स घा संपला.
तसं नाही, मी त्या बाजूने,
बाजू नाही, आम्ही काय म्हणतो केवळ एकदम मनापासून म्हणलं पाहिजे.
मी मी तुझ्या तुझ्या बाजूने.
मधू मनापासून म्हणली.
वरद दादा फोटो दे.
रागात बोलली ती.
आयुष्य मधू आता नाही संपलं. मधू मधू आणि शेवटची वाणी.
बरं ऐक ना दादा, दादू दे ना फोटो.
हा हा हिचे फोटो नाही म्हणून हा हिचे फोटोच नाही पण त्यामुळे काही विषय नाही.
हे होईना बात.
तू बाय बाय. चला एडिटिंग करू आता.
तू माझा दादा आहे ना, मग दे ना रे, मी तुझी बहीण आहे ना.
हो येस. हा हा मी तुझे तुझे फोटो देईल मी, काय असेल ते. चल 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 चल, थोड्या वेळाने भेटू. तर आपण पंढरपूरमध्ये पोहोचलेलो आहोत आणि जसं की मी तुम्हाला माऊलींच्या पालखींचं सगळं सार दाखवला सुरुवातीपासून कसं असतं काय असतं, तसंच आपण आता आपल्यासोबत महाराज आहेत, त्यांना ते निवृत्ती महाराजांच्या पालखीमध्ये चालतात. तर आपण त्यांच्याकडनं थोडंसं त्यांचं मनोगत आणि निवृत्ती महाराजांच्या पालखीचे कसं नियोजन असतं हे त्यांना आपण विचारू. हां,
यदक्षरमनाख्येयमानंदमज केवलम श्रीमन निवृत्तीनाथेति ख्यातं दैवतमाश्रयेत. सकल साधू संतांच्या भगवान पंढरीश पार्व पांडुरंगाच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या आणि चिरकाल वास्तव्याने पुनीत झालेल्या पंढरपूर नगरीमध्ये आपण राहतो. आणि नामदेव महाराज जसं सांगतात, ते हे पंढरपूर प्रेमाचे भांडार, नामे निरंतर गरजत असो. या पंढ अशा या पंढरपूरला येण्यासाठी तुमची माझी धावाधाव अनेक काही दिवसांपासून चालू होती, ती म्हणजे वारीची धावाधाव. तर आपला वैश्विक हिंदू सनातन धर्माचं विकसित स्वरूप म्हणजे आपला वारकरी संप्रदाय. आणि या वारकरी संप्रदायानं प्रत्येक तुमच्या माझ्याकरता काही तत्व दिले, त्यातील प्रमुख तीन तत्व आहेत. तर या वारकरी संप्रदायानं तुम्हाला आम्हाला जी तीन तत्व दिले ते तीन तत्व म्हणजे पहिलं तत्व दिलं ते वाचन, दुसरं तत्व दिलं ते व्रत आणि तिसरं तत्व दिलं ते वारी हे तत्व दिलं. तर या वारी या तत्वाची जपणूक, जोपासना आणि उत्कर्ष करण्याकरता तुम्ही आम्ही अनेक दिवसापासून चालत आहोत. तसंच आम्हीही आपल्या ज्येष्ठ श पौर्णिमेला अर्थात वटपौर्णिमेच्या दिवशी निवृत्तीनाथ दादांचं प्रस्थान झालं आणि तिथपासूनचा प्रवास चालू केला. तर मजल दरमजल करत आम्ही आज दशमीच्या काल दशमीच्या दिवशी पंढरपुरात पोचलो आणि निवृत्तीनाथ दादा पंढरीश पांडुरंगाच्या चरणावर विसावलेले आहेत. आता पौर्णिमेपर्यंत ते राहतील. तर हा सोहळा आणि काही दिवसांपूर्वी निवृत्तीनाथ महाराजांची समाधी ही कोणालाही माहीत नव्हती. तर ती समाधी माहीत होण्याकरता पंढरीश पांडुरंग परमात्म्यानेच काही महात्म्यांवर कृपा केली आणि त्यातील प्रमुख नावं म्हणायचं तर म्हातारबाबा जोपुळकर किंवा पाटील बाबा जोपुळकर, भानुदास महाराज बेलापूरकर, आत्ता जे आपले पुजारी आहेत जयंत बाबा गोसावी यांचे वडील आणि गंगाराम बाबा डावरे अशा काही महात्म्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत दाखवला आणि निवृत्तीनाथांची समाधी शोधून काढायला लावली. आणि ती समाधी शोधल्यानंतर त्या ठिकाणी पुरातन असलेलं निवृत्तीनाथांच्या समाधीचं मंदिर, पांडुरंग परमात्म्याने लावलेली शिळा अशा प्रकारचं मंदिर सापडलं आणि त्यानंतर यांनी त्याचा जीर्णोद्धार केला.
अरे किती दिवसाचा असतंय परतीचा प्रवास आणि येण्याचा प्रवास दोन्ही मिळून?
आमचा येण्याचा प्रवास चोवीस दिवसांचा आहे आणि तोच जाण्याचा प्रवास पंधरा दिवसांचा आहे.
हां, अच्छा, म्हणजे चोवीस दिवस येता आणि पंधरा दिवसात तुम्ही जाता.
हो
जवळजवळ निम्मा अंतर तुम्ही पार करता पटपट.
हो.
तर जसं की तुम्ही महाराजांकडून ऐकलं निवृत्ती महाराजांच्या पालखीचं नियोजन कसं असतं, त्यांची पालखी आली कशी, सुरुवात कशी झाली, तर आम्हाला ही माहिती माहीत नव्हती, ती आत्ता आम्हाला कळली, तर तुम्ही जाणून घ्या.
अरे मंडळी, तर आज तुमचे ब्लॉगरला आम्ही तुकाराम महाराजांचा फेटा घातलेला आहे, पण तो जरा थोडाफार वाकडा गेलाय तुमच्या तुमच्या ब्लॉगरच्याच चुकीमुळं.
थोडाफार नाही, लय वाकडा गेलाय.
आणि इथं ह्या महाराजांनी बघा काय केलं, त्यांच्या कॉम्पॅक्ट लावलाय त्यांच्या फेट्याला. ह्यांचा ह्या महाराजांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा फेटा बांधलेला आहे, ह्यांनी सगळा खराब करून टाकलेला आहे.
आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आपल्याला बसून बसून कंटाळा आलता, त्यामुळे आपण एकदा परत चंद्रभागेवरती फिरायला आलेलो आहे. थोडक्यात पंढरपूरमध्ये फिरतोय आम्ही येऊन, कारण आता करायला काहीच नाही.
तर आता आपण चंद्रभागेवरती जरा वेळ बसलेलो आहे शांत. असलं मस्त वारं येतं ना इथं. आणि जरा हे वातावरण बघा, वरती ढग कसलं सुंदर आहे. इथं पुंडलिकाचे मंदिर आहेत आणि आम्ही या घाटावरती बसलेलो आहे. शांत वाटतं, शांत. एवढ्या अठरा दिवसांचा थकवा हा आता इथं निघून चालला आमचा, निवांत एकदम. हे बघा विमान, बघा विमान. आजकाल विमान बघून पण भीती वाटते बाबा.
मला तर वाटायला लागलेली भीती विमान बघून.
निवांत बसलोय आम्ही मस्तपैकी, अतिशय सुंदर वाटतंय आम्हाला. थकवा गेला सगळा आमचा.
अं, चंद्रभागेच्या काठावरती बसणं म्हणजे सोपं नाही असं निवांतमध्ये, कारण दरवेळेस आलं एकादशी, दरवेळेस आलं तर काय होतं माहिती आहे का, चंद्रभागेच्या इथं पुंडलिकाच्या मंदिराच्या पैशी पाय धुवायचे आणि आतमध्ये जायचं, दर्शन घ्यायचं, पण बसणं होत नाही.
हा हा निवांत मध्ये. आणि ते पण या दिवशी, आषाढी एकादशीच्या दिवशी बसणं होत नाही,
पण आज इतकं निवांतमध्ये बसलो, इतकं निवांतमध्ये पहिल्यांदा. मी तर चार वर्ष वारीत तर पहिल्यांदा, गेल्या वर्षी पण आपण लय पळापळीत गेलो, कारण आमची धर्मशाळा लांब होती.
पळापळीत गेलतो.
यावेळेस धर्मशाळा जवळ आहे आणि आमच्या मुलींना महिलांना जे यायचं होतं त्यांनी सकाळी दोन मुली नव्हत्या आल्या आणि त्यांना पण हे करायचं होतं.
हे बघा आता इकडे फोटो काढतायत ते.
चंद्रभागा
त्यांचं त्यांचं झालं की आपण बसून निघू.
बसून म्हणजे मंदिराच्या पुढं जायचं आमच्या डोक्यात आहे, किती गर्दी असेल तरी मंदिराच्या पुढं जायचं डोक्यात आहे आमच्या.
मंदिराच्या पुढे जायचं नियोजन आहे, कारण सकाळी गेलो नव्हतो.
सकाळी गेलो नव्हतो, रात्री गेलो होतो, कारण नगर प्रदक्षिणाला मंदिराच्या पूर्ण नाही जात, काळा मारुती मंदिराच्या तिकडनं जातात, त्याच्यामुळे आम्ही तिकडनं गेलो होतो. आज आत्ता मंदिराच्या पुढं जायचे असं आमच्या डोक्यात आहे. बघू आता गर्दी किती आहे.
आता बघू, हा गर्दी असेल तर जा, नसेल तर मंदिर दिसेलच तुम्हाला पण आणि आम्हाला पण.
मन
आपण दोन. तर आता समोर पांडुरंगाचं मंदिर आहे बघा. आणि आम्हाला लस्सी भेटली, तर नेहमीप्रमाणे लस्सी राऊंड होतोय. आणि ही बारकी बारकी गँग पण आहे आपल्यासोबत.
आणि हे आम्हाला सोडून लस्सी पी, मला लस्सी नाही मिळाली. लस्सी देत नाही. स्वार्थी लोक म्हणतात आम्ही आधी चव घेणार आणि मग आम्हाला देणार.
यांना असं यांना यांना देतो आता आम्हाला.
दुसरा राऊंड चालू आहे.
हा बघा, लस्सीचा दुसरा राऊंड चाललेला आहे. नुसतेच एका एक लस्सीचे ग्लास.
आज तसे एक ग्लास भरलाय आम्ही.
हा दुसरे दुसरा ग्लास आहे ह्यांचा.
अरे पण व्हिडिओ चालू आहे.
तर आम्ही आता दर्शन रांगेत आलोय, म्हणजे मंदिर दर्शन रांगेत आलेलो आहे.
म्हणजे मंदिर दर्शन राहील.
त्याला पण भरपूर लाईन आहे. आणि हे बघा आपला विठुराय आपल्याला त्या भगव्याच्या रूपात दर्शन देतोय. ते बघा असा खालच्या बघा कसा तो. आणि ही गर्दी बघा माग.
हे मुळातला आळशी आप आचो आ या बाबा तुम्ही हे बघा, हे बघा, हे वरद,
इथं इथंच ठीक आहे, इथंच राहू दे.
हे आपले वरद बरं का, यांचं तुम्ही काळजी नका करू, याचं पहा तुम्ही, तुम्ही शांत राहा. तू पाठ भजनकरी मंडळाला विनंती राहील. का मागे स्नान चंद्र आहे ना ते काय चंद्रभागे स्नान आणि तुका मागे आपण सगळ्यांनी मला वाटतं उद्याची तिसरी आंघोळ होईल. काल दशमी केली, आज एकादशी आणि उद्या द्वादशी, तीन स्नान. आंघोळीचं झालं, चंद्रभागे स्नान, विधी हरिकथा, तेने सदा समाधान. आपल्याला समाधान प्राप्त व्हावं म्हणून उद्या सकाळी बहुत अंश सर्वांना चंद्रभागेला स्नान करून या. काकडा भजनकरी मंडळी भजन करतील, त्यांना फार तर लय तर पाणी इथं भेटू आपण, नाही का. बाकीच्यांनी चंद्रभागेला जा. आणि आचार्य मंडळीला विनंती आहे, आपला जो पदार्थ काय बनवायचा आहे तो जरा वेळेतच बनतो. हे तयारच आहे हो, तुम्ही तयारच करून ठेवलं त्याच्यात लय
पंढरपूर मधलं कीर्तन झाले आणि सगळ्यांचे सत्कार वगैरे चालू इथं.
बाबा या. आणि ऐका, या संस्थेला जीवापाड प्रेम विशेष लोकीये दृष्टा दृष्ट विजयी होवा विजय हेच म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो येणेवरी ज्ञानदेव सुखिया झाला, येणेवरी ज्ञानदेव.
ते झाले की जेवायच्या पंक्ती उठणार. तर आता पहिली पंगत तर बसलेली आहे, थोडा वेळाने दुसरी पण बसेल तेव्हा आपण बसू आणि मग आराम करू, मग झालं. तर आता आपली जेवण वगैरे झालेली आहेत पंढरपूरमध्ये आणि आपण रिक्षात बसून चाललोय चौघ जण. विषय असा आहे, आपल्या दोन गाड्या आपण मागच्या मुक्कामाला म्हणजे वाखरीला लावलेल्या, आता त्या आणायच्यात कारण उद्या आपल्याला घरी जायचंय. मग आता त्या गाड्यांसाठी आम्ही एका रिक्षात बसून तिकडे जाऊ, गाड्या घेतो, परत पंढरपूरमध्ये येतो, इथं लावतो, सामान वगैरे भरून झोपतो. म्हणजे उद्या काही टेन्शनच नाही. उद्या उपवास सोडायचा, गाडीत बसायचं, डायरेक्ट घर गाठायचं, असं नियोजन आहे. बघा मंडळी, झोपलेला घोडा मी तर पहिल्यांदाच बघितलाय. तुम्ही बघितला असेल ना बघितला मला माहित नाही, मी पहिल्यांदा बघितला. हो का, आपली एक गाडी काढलेली आहे, तर दुसरी सुमो निघते. आता या गाड्या घेऊन आपण पंढरपूरला जाऊ. मग कसं सगळं सामान वगैरे ठेवून आपलं निघण्याची तयारी होईल, म्हणजे उद्या वारं सोडून घर गाठता येईल. आता एक वाजले रात्रीचा आणि आम्ही आमच्या दोन्ही गाड्या पंढरपूरमध्ये आणलेल्या आहेत. हे बघा, इथं आपला मुक्काम आहे आत्ताचा आणि आजचा दिवस संपला आणि आपली वारी पण संपली, सगळं संपलं आता आपलं. आपण आपलं वारकरी असल्याचं कर्तव्य पूर्ण झाले. आता आपण उद्या घरी जाणार आहे बारा सोडून. तर अ, अतिशय छान होती आमची वारी. त्याच्याबद्दल आपण उद्या बोलू एकदम निवांत, गाडी चालवताना सगळं आपण चर्चा करू याच्यावरती. तर अ, एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओ पण लगेच येतील. चला, रामकृष्ण हरी.